नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. धाराशिव लोकसभेचा निकाल आला समोर. ओमराजे निंबाळकर 26,000 मतांनी आघाडीवर. अर्चना पाटील यांना धाराशिव लोकसभेत मोठा धक्का. नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. धाराशिव लोकसभेचा निकाल आला समोर. ओमराजे निंबाळकर 26,000 मतांनी आघाडीवर. अर्चना पाटील यांना धाराशिव लोकसभेत मोठा धक्का.